वासुदेव चाफेकर। वासुदेव चाफेकरांचा जन्म अठराशे ऐंशीमध्ये कोकणात चित्पावन ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांनी मराठी भाषेमधून शिक्षण घेतले. राजकारणात आणि क्रांतिकारी कारवायांमध्ये दामोदर चाफेकर आणि बाळकृष्ण चाफेकर या त्यांच्या बंधूंसह सहभाग घेतला. भारतीय तरुणांना शस्त्राचे प्रशिक्षण दिले. रँडच्या पुण्यातील वाईट वागणुकीबद्दल त्यांच्या वधाचा कट रचला. त्यांना अटक करून खटला चालविण्यात आला. अखेर येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली. चाफेकरांचे वडील हरिपंत पुणे व मुंबईत हरिकथा सांगायचे. त्यामुळे चाफेकर बंधूंच्या शिक्षणात खंड पडला. बालवयात तिघेही भाऊ हरिकीर्तनात वडिलांना मदत करायचे. पुण्यातील राजकीय घडामोडींनी प्रेरित होऊन चळवळीकडे वळले. ब्रिटिशांनी आणलेल्या संमती वयाच्या विधेयकास त्यांचा तीव्र विरोध होता. भारतीय संस्कृतीत हस्तक्षेप करणाऱ्या ब्रिटिशांविरुद्ध टिळकांनी केसरीमधून घणाघाती प्रहार करायला सुरुवात केली होती. या आवाहनाने तीनही भाऊ प्रेरित झाले. त्यांनी लोकसंघटन केले. याचवेळी पुण्यात प्लेगच्या साथीने अक्राळविक्राळ स्वरूप धारण केल्याने ब्रिटिशांनी वॉल्टर चार्ल्स रँडला भारतात पाचारण केले. रँडचे प्लेग रोग निवारण करण्याच्या नावाने अत्याचाराचे सत्र सुरू झाले. रँडने सामाजिक पायदंड पायदळी तुडवून लोकांचा असंतोष ओढवून घेतला. यामुळे चाफेकर बंधूंच्या मनात ब्रिटिशांविरुद्ध तिरस्कार निर्माण झाला. या साऱ्याचा सूड घेण्याची योजना त्यांनी तयार केली. त्यावेळी व्हिक्टोरिया राणीच्या राज्यारोहणाचा हिरक महोत्सव साजरा करण्यात येत होता. सगळीकडे रोषणाई करण्यात आली होती. तसेच मेजवानीचे आयोजन करण्यात आले होते. दामोदर चाफेकर या तरुणाने गाडी काढली व गणेशखिंड येथे वाट पाहत बावीस जून अठराशे सत्त्याण्णव सालच्या मध्यरात्री निवासस्थानातून बाहेर पडलेल्या रँड ह्याचेवर जवळून गोळ्या झाडल्या. रँड हा काही काळ कोमात राहिला व कालांतराने तीन जुलै अठराशे सत्त्याण्णव रोजी मरण पावला. याच वेळेस दामोदरांच्या भाऊ बाळकृष्णाने रँडसोबत बसलेल्या लेफ्टनंट आयरिशवर गोळ्या झाडल्या. चाफेकर बंधू निसटण्यास यशस्वी झाले तरी नंतर तिघाही भावांना पकडण्यात आले. दामोदराला मुंबईत अटक झाली व अठरा एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी त्यास फासावर चढवण्यात आले. त्यापाठोपाठ वासुदेवाला आठ मे अठराशे नव्याण्णव व बाळकृष्णाला सोळा मे अठराशे नव्याण्णव रोजी फासावर चढवण्यात आले. चाफेकर बंधू देशाकरिता शहीद झाले.
व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.